आरवने पायलकडे बघितले आणि तिचे अश्रू पुसत म्हणाला, तर मग सीख पायल, कारण आता तुझ्या आयुष्यात फक्त आनंद असेल. पायल रडत रडत हसून म्हणाली, तसे तुम्ही माझा प्रॉब्लेम सोडवण्याऐवजी वाढवला आहे. आरव क्षणभर विचारात पडला. मग पायलने त्याचा हात धरला आणि खूप साऱ्या कपड्यांमध्ये आणून म्हणाली, आता माझ्याकडे खूप कपडे आहेत, तर मग मी कसे डिसाईड करू आज एंगेजमेंटला मी काय घालू? आरवने आजूबाजूला पाहिले आणि मग पायलच्या मागे येऊन उभा राहिला. त्याने मागून पायलला आपल्या मिठीत घेतले आणि साडीकडे बघून पायलच्या कानात बोलला, तू जेव्हा साडी नेसतेस तेव्हा खूप सुंदर दिसतेस पायल. ओहो, तर आज मी साडी घालावी असे तुम्हाला म्हणायचे आहे? पायलने लाजत विचारल्यावर आरव तिच्या कानात बोलला, हो. पायलच्या लाजेचे हसण्यात रूपांतर झाले आणि तिने मागे वळून आरवच्या गळ्यात दोन्ही हात टाकले आणि विचारले, अजून? आरवने थोडा वेळ विचार करण्याचा ड्रामा केला आणि मग पायलला जवळ घेऊन म्हणाला, कानात मोठे मोठे झुमके घाल, जसे तुला आवडतील. अजून? पायलने आरवच्या डोळ्यात पाहत विचारले. तेव्हा आरवने पायलचे केस तिच्या चेहऱ्यावरून काढून टाकत म्हटले, तुझे केस मोकळे सोड, कारण जेव्हा तुझे मोकळे केस तुझ्या कमरेवर फिरतात तेव्हा तू खूप सुंदर दिसते आणि जेव्हा तू हळूहळू तुझ्या चेहऱ्यावरचे केस काढते तेव्हा तुझा चेहरा असा दिसतो जणू काळ्या ढगातून चंद्र चमकत आहे. अजून? पायलने पुन्हा विचारले तेव्हा आरवने त्याच्या बोटाने तिच्या ओठांना स्पर्श केला आणि म्हणाला, तुला लिपस्टिक लावण्याची गरज नाही, कारण तुझ्या ओठांना जगभरातील गुलाबी रंगाचा गुलाबांचा रंग सामावलेला आहे. तर मिस्टर आरव राठोड निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनेता असण्याबरोबरच शायर देखील आहेत. आरवच्या डोळ्यात बघत पायल खूप प्रेमाने बोलली. आरवही त्याच टोनमध्ये म्हणाला, आत्तापर्यंत नव्हतो पायल, पण तुझ्या प्रेमात मी शायर व्हायला तयार आहे. पायलचे हसू अजूनच वाढले. मी तुम्हाला काही बोलू का? पायलने विचारल्यावर आरव लगेच म्हणाला, तू मला आरव म्हणून बोलवणार आहेस का? तुम्ही मला संध्याकाळपर्यंत वेळ दिला आहे, त्यामुळे थांबा, कारण आता मी तुम्हाला काहीतरी वेगळं बोलणार आहे. पायल असे बोलताच पायलच्या डोळ्यात बघत आरव ती काही बोलायची वाट पाहू लागला. I love you sir, Payal आरवच्या डोळ्यात बघत म्हणाली. तिने असे बोलताच आरवने आजूबाजूला बघितले आणि पायलचे हात त्याच्या गळ्यातून काढून घेतले आणि म्हणाला, हे I love you तू मला बोललीस? आरवने असे विचारताच पायलने आ वाचला आणि ती रागाने म्हणाली, तुमच्याशिवाय इथे कुणी आहे? मला माफ कर पायल, पण ते काय आहे, जर तू नाव घेऊन मला I love you म्हणाली नाहीस तर तू मला बोलत आहेस हे मला कसं कळणार? सर.
सर तर तू आधीला पण बोलते, सूरज आणि रुद्रलाही हेच बोलते हो ना? आरवने असे विचारताच पायलचे तोंड उघडले. तिने रागाने आरवच्या शर्टची कॉलर धरली आणि म्हणाली, स्वतःला जास्त हुशार समजू नका. तुम्हाला चांगलं माहीत आहे की मी तुमच्यावर प्रेम करते आणि ते तिघे ते माझ्यासाठी माझ्या भावासारखे आहेत आणि तुम्ही. एवढे बोलून पायल गप्प झाली. हसत हसत आरव पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, तुला पुढे काही बोलायची गरज नाही पायल, कारण मला तुझ्या भावना चांगल्या प्रकारे समजल्या आहेत. पण आतापासून तू मला तुझ्या प्रेमाची कबुली दिली तर माझे नाव घेऊन दे, म्हणजे मला असे वाटेल की तू माझ्यावरच प्रेम कर, माझ्यावरचं तुझं प्रेम व्यक्त करत आहे. तुम्ही माझी चेष्टा करत आहात, आता सांगते तुम्हाला. असं म्हणत पायलने रागाने आजूबाजूला पाहिलं आणि टेबलावर एक फ्लॉवर पॉट दिसला. तिने उचलायला हात पुढे केलाच होता तेव्हा आरवने तिचा हात धरला आणि म्हणाला, तू अशी तडकती भडकती जास्त सुंदर दिसतेस. पायलने रागाने आरवला तिच्यापासून दूर ढकलले आणि म्हणाली, आता माझ्या तोंडून तुमचे नाव ऐकण्यासाठी तरसळा, कारण आता मी तुम्हाला तुमच्या नावाने हाक मारणारच नाही. एवढं बोलून पायल तिथून निघू लागली. आरव लगेच म्हणाला, तर तू पण तयार राहा पायल किससाठी. पायलची पावले थांबली. ती वळली आणि म्हणाली, आता तुम्ही मला सर्वांसमोर किसच करा, कारण आता मी तुमचे नाव घेणार नाही. आरव पुढे काहीतरी बोलतो त्याआधी पायल तिथून निघून गेली. ती जाताच आरव हसायला लागला आणि मग त्याचा फोन वाजू लागला. त्याने खिशातून फोन काढला, कॉल रिसीव्ह केला. हो सूरज सर, सर्व काही रेडी आहे. तुम्ही किती वेळाने येणार आहे? सूरजने विचारले. तर आरव म्हणाला, मी 15 मिनिटात येतोय. Okay sir. सूरजने असे बोलताच आरवने कॉल कट केला आणि स्वतःशीच म्हणाला, पायल समोर येताच माझा मेंदू काम करणे बंद करतो. तिच्या चेहऱ्यावर हसू आणण्याच्या माझ्या प्रयत्नात मी तिला जे काही सांगायला आलो होतो ते सांगायला विसरलो, पण पायलला सांगावे तर लागेलच. आरव हॉलच्या बाहेर आला आणि पटकन पायऱ्या उतरू लागला. खाली येताच त्याची नजर पायलला शोधू लागली, पण त्याला पायल कुठेच दिसली नाही. तो पायलच्या खोलीतही गेला, पण ती तिथेही नव्हती. ही कुठे गेली आता? असे म्हणत आरव पायलच्या खोलीतून बाहेर येताच त्याला पायल खाली श्रुती आणि मधुशी बोलताना दिसली. तो खाली येताच पायलचा हात धरून म्हणाला, मधु, श्रुती, मला फक्त 2 मिनिटे पायलशी एकांतात बोलायचे आहे, तेव्हा प्लीज एक्सक्यूज मी. आरव असे बोलताच श्रुती आणि मधुने मान हलवली आणि तिथून निघून गेल्या. त्या निघून जाताच पायलनेही चेहरा केला आणि तिथून निघू लागली. पण आरवने तिचा हात धरला आणि तिला बाहेर लॉनमध्ये आणले, जिथे एंगेजमेंट पार्टीसाठी सजावटीचे काम चालू होते. पायल लॉनवर येताच तिने आरवचा हात सोडला आणि रागाने म्हणाली, आधी टेरेसवर, मग वरच्या हॉलमध्ये, आता मला कोणते सरप्राईज द्यायला इथे आणले आहे?
की अजून माझी चेष्टा करायची आहे म्हणून तुम्ही मला इथे आणले? आरव हसत हसत म्हणाला, इथे तुला तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठे सरप्राईज मिळणार आहे पायल, पण आता नाही, रात्री. पण यावेळी मी तुला हे सांगण्यासाठी इथे घेऊन आलो आहे की मी खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चाललो आहे. आरवने असे बोलताच पायलचा राग काही क्षणातच शांत झाला. आरव पायलजवळ आला आणि तिचे हात धरून म्हणाला, मला परत यायला संध्याकाळ होईल, पण I promise मी वेळेवर परत येईल. पायल काहीच प्रश्न न विचारता फक्त त्याच्याकडे बघत होती, पण तिचे डोळे आरवला प्रश्न करत होते. आरव हसत पायलजवळ आला आणि म्हणाला, मी तुला यासाठी सांगतोय कारण तुझ्या नजरेने मला शोधू नये. यावेळीही पायल काहीच बोलली नाही. तिने फक्त डोके झुकवले आणि हळूच मान हलवली. आरवने पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि बाय म्हणाला, मला जास्त मिस करू नकोस आणि आज मला तुला जसे पाहिजे आहे तशीच तयार हो. मी असा गेलो नि आलो, ठीक आहे? पायलने हसण्याचा प्रयत्न केला तेव्हा आरव त्याच्या गाडीकडे जाऊ लागला. पायल शांतपणे त्याला जाताना पाहत उभी होती. आरवने त्याच्या गाडीजवळ जाऊन पायलकडे वळून पाहिले. त्याने पाहताच पायल पुन्हा हसायला लागली. आरवनेही हसण्याचा प्रयत्न केला आणि गाडीत बसून चष्मा लावून ड्रायव्हरला म्हणाला, चल राकेश. राकेशने गाडी सुरू केली. पायल सर आरवची गाडी जाताना पाहत उभी होती. आरवही गाडीत बसवलेल्या आरशातून तिच्याकडे बघत होता. इकडे अर्जुन कबीर ॲडमिट असलेल्या हॉस्पिटलच्या खोलीकडे वेगाने जात होता. त्यांच्या चेहऱ्यावर हसू होते, पण खोलीत पोहोचताच कबीरला शुद्धीत पाहून त्याचे हसू आणखी वाढले. ते कबीरजवळ बसले आणि कबीरच्या डोक्यावरून हात फिरवत त्यांनी विचारले, कसा आहेस बेटा? कबीर काही बोलायचा प्रयत्न करत होता, पण काही बोलू शकला नाही. त्याला असे बोलण्यासाठी अस्वस्थ पाहून अर्जुनला पुन्हा काळजी वाटू लागली. साधनाने कबीरला असे पाहिले तेव्हा ती कबीरला धरून अर्जुनला म्हणाली, कबीरच्या मानेवर झालेल्या जखमेमुळे तो काही बोलू शकणार नाही. साधना असे म्हणताच अर्जुनने लगेच तिच्याकडे पाहिले तर साधना म्हणाली, पण काळजी करण्यासारखे काही नाही. डॉक्टर म्हणाले की तो लवकरच बोलू लागेल. मी त्या आरवला त्याच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी कबीरच्या बोलण्याची वाट पाहू शकत नाही साधना, कारण कबीर काहीही न बोलता आपल्याला सत्य सांगू शकतो. अर्जुनने कबीरकडे पाहिलं. साधना रागाने म्हणाली, तुमचा मुलगा काहीही बोलण्याच्या स्थितीत नाही आणि तुम्हाला तुमची दुश्मनी निभवायचं पडलं आहे. खूप छान. अर्जुनने साधनाच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. त्याने कबीरचा हात धरला आणि विचारले, कबीर, आरवने तुझ्यावर जीवघेणा हल्ला केला होता ना? कबीर समोरच्या LCDकडे एकटक पाहत होता, त्यामुळे त्याने अर्जुनच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. अर्जुनने पुन्हा विचारले, सांग बेटा, तुझा जीव घेण्याचा प्रयत्न कोणी केला?
आरवने ना, बरोबर? तेव्हाच तिथे पोलीसही आले. पोलिसांना पाहता साधनाचे डोळे मोठे झाले. इन्स्पेक्टरला बघून अर्जुन लगेच उठला आणि म्हणाला, तुम्ही आलात हे बरं झालं इन्स्पेक्टर साहेब. माझा मुलगा यावेळी बोलू शकणार नाही, पण तो नक्कीच तुम्हाला इशारा करून सांगेल की तो आरव राठोड होता ज्याने त्याच्यावर हल्ला केला. हो ना कबीर? कबीर अजूनही LCDवर बातम्या पाहत होता. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांनी कबीरला विचारले, कबीर साहेब सांगा, तुमच्यावर जीवघेणा हल्ला करणारा आरव राठोड होता का? ते ऐकून कबीरने इन्स्पेक्टरकडे पाहिलं. साधना मनात म्हणाली, प्लीज कबीर, यावेळी सत्याची साथ दे बेटा. कोणत्याही निरपराध माणसाला शिक्षा होऊ देऊ नकोस. तेव्हा अर्जुनने कबीरच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाला, कबीर, आता तो तुझे काहीही बिघडू शकत नाही, त्यामुळे तुला घाबरायची गरज नाही. तू अर्जुन शेखावतचा मुलगा आहेस आणि अर्जुन शेखावतचा मुलगा इतका कमकुवत होऊ शकत नाही की तो आरव राठोडला घाबरेल. बोल, तोच आहे ना ज्याने तुझ्यावर हल्ला केला? अर्जुनने असे विचारताच कबीरने नाहीमध्ये त्याची मान हलवली. अर्जुन आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागला. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांनी पुन्हा विचारले, तुम्हाला म्हणायचे आहे की ज्या व्यक्तीला तुमचा जीव घ्यायचा होता तो आरव राठोड नव्हता का? यावेळीही कबीरने नाही म्हटलं. साधनाच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटले, पण अर्जुन रागाने उठला आणि तिथून निघून गेला. इन्स्पेक्टर साहेब हसत हसत म्हणाले, कबीर thanks Kabir साहेब, खूप खूप thank you. Inspector साहेब तिथून निघून रूमच्या बाहेर उभे असलेल्या अर्जुनकडे आले आणि म्हणाले, तुमच्या मुलाच्या म्हणण्यानुसार आरव राठोडने त्याच्यावर हल्ला केला नाही, त्यामुळे हे उघड आहे कुणीतरी दुसरे आहे ज्याला तुमच्या मुलाचा जीव घ्यायचा होता. पण काळजी करू नका, आम्ही तुमच्या मुलाच्या स्टेटमेंटची वाट पाहत होतो. आम्ही चुकीच्या दिशेने तपास करत होतो. तुमच्या मुलाचा गुन्हेगार दुसरा कुणीतरी आहे जो लवकरच आमच्या ताब्यात येईल. आता तुम्हाला तपासाची गरज नाही इन्स्पेक्टर साहेब, कारण मी आरववर केस दाखल केली होती आणि आता मी केस मागे घेत आहे. तुम्ही जाऊ शकता. माझे वकील पोलीस स्टेशनला पोहोचतील आणि बाकीची औपचारिकता पूर्ण करतील. अर्जुन त्याच्याकडे न बघता बोलला. तेव्हा इन्स्पेक्टर तिथून निघून गेला. तो निघून जाताच अर्जुनने रागाच्या भरात भिंतीवर हात आपटला. इकडे साधना येऊन कबीरजवळ बसली. तिने कबीरच्या डोक्यावर खूप प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, बेटा, हे पाहून बरं वाटलं, तू सत्याची साथ दिली आणि आरवच्या विरोधात खोटे स्टेटमेंट दिले नाही. कबीरने तिच्याकडे पाहिल्यावर त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला रडताना पाहून साधनाने लगेच त्याचे अश्रू पुसले आणि रडत रडत म्हणाली, बेटा, असा धीर सोडू नकोस. मुंबईचे उत्तम डॉक्टर तुझ्यावर उपचार करत आहेत. तू लवकरच बरा होशील. कबीरने डोळे मिटले. जर खूप दुखत असेल तर मी डॉक्टरांना बोलावू का? साधनाने असे विचारताच कबीरने डोळे उघडले आणि नामध्ये मान हलवली. साधना हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, आराम कर. कबीरने पुन्हा डोळे मिटले. डोळे मिटताच साधना उठली आणि तिथून निघून गेली. पण साधना निघताच कबीरने पुन्हा डोळे उघडले आणि हातपाय हलवून उठण्याचा प्रयत्न करू लागले. पण प्रयत्न करूनही तो उठू शकला नाही.
तेवढ्यात सुहानी तिथे आली. कबीरला असे पाहून ती त्याच्याकडे धावत आली आणि त्याला पुन्हा बेडवर झोपवत म्हणाली, भाई हे काय करतोयस तू? तुला उठायची इतकी घाई का आहे? झोप, डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितलं आहे. कबीरने पुन्हा वळवळ करायला सुरुवात केली आणि मग समोरील LCDमधला अँकर म्हणाली, काही विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वर्तमानपत्रात आणि वृत्तवाहिनीवर हेडलाईन बनणारा बॉलिवूड अभिनेता आणि निर्माता आरव राठोड येत्या 3 दिवसात त्याच्या नाटकाची नायिका पायलशी लग्न करू शकतो. आज काही निवडक लोकांमध्ये त्यांचा एंगेजमेंट सोहळाही होणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. कबीरने रागाने पुन्हा पुन्हा उठण्याचा प्रयत्न केला, पण सुहानीने त्याला सावरले आणि म्हणाली, भाई आरवशी शत्रुत्व निभवायला अख्खं आयुष्य पडलं आहे. एकदा बरे हो, त्यानंतर आरवशी आरामात दोन दोन हात कर, पण आज नाही. कबीर काही बोलू शकत नव्हता आणि इच्छा असूनही उठू शकत नव्हता. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुन्हा डोळे मिटले. इकडे पायल त्याच हॉलच्या एका कोपऱ्यात उभी होती. आरवचा विचार करून ती हसत होती, जिथे आरवने तिच्यासाठी मॉल बनवला होता. मधू आणि श्रुती इतर मुलींसोबत पायलला एंगेजमेंटसाठी तयार करण्यासाठी आपापसात चर्चा करत असताना आदी हातात फाईल घेऊन पायलला शोधत तिथे आला. तितक्यात पायलची नजर त्याच्यावर पडली. तो पायलजवळ आला आणि फाईल तिच्या दिशेने देत म्हणाला, पायल मला या पेपर्सवर तुझी सही हवी आहे. आधीचा आवाज ऐकून पायलने लगेच त्याच्याकडे पाहिले. पेपर्सवर सही करण्याचे ऐकताच पायलने पेपर्स घेतले आणि आधीकडे पाहू लागले. आधी हसत हसत म्हणाला, 2 दिवसांनी तुझे आणि आरवचे लग्न होणार आहे आणि तुम्ही दोघेही पूर्ण विधिविधान करून नवरा बायको व्हाल. आता लग्नानंतर तुला आरवसोबत हनीमूनला जावे लागेल. त्यासाठी तुझा पासपोर्ट तयार ठेवावा लागेल. हे त्याचे पेपर्स आहेत, प्लीज सही कर. पायलने हळूच होकार दिला आणि फाईल टेबलावर ठेवली आणि सही करू लागली. मग आधी म्हणाला, पायल एकदा पेपर बघ. पायल सही करताना म्हणाली, तुम्ही आणि त्यांनी पाहिले आहे ना, त्यामुळे मला पाहण्याची गरज नाही. आधीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पायलने सर्व कागदपत्रांवर सही केली आणि फाईल आधीकडे दिली. मग आधी पुन्हा म्हणाला, पायल मला तुझे डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट आकाराचा फोटो हवा आहे. डॉक्युमेंट्स ओरिजिनल असणे आवश्यक आहे. मी लगेच घेऊन येते. असं म्हणत पायल तिच्या खोलीकडे निघून गेली. ती गेल्याबरोबर आधीने सगळे पेपर तपासले. त्याच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. त्याने लगेच आरवला फोन केला आणि म्हणाला, पायलने कागदपत्रांवर सही केली आहे आरव. आरवच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. त्याने लगेच विचारले, तू पेपर नीट तपासलेत का? पायलची सही कुठे राहिली तर नाही ना? सगळं ठीक आहे, मी सर्व कागदपत्रे तपासली आहेत.
आणि मी पायलकडून तिचे डॉक्युमेंट्स आणि फोटो घेतो आणि काही वेळाने वकिलाला देतो. आता पुढे काय करायचे ते सांग. त्याने असे विचारताच आरवने त्याला सर्व काही समजावून सांगितले. त्याचं बोलणं ऐकून आधी म्हणाला, ठीक आहे, मी इथं सगळं मॅनेज करेन, पण प्लीज एंगेजमेंटच्या आधी इथं पोहोच, कारण एंगेजमेंटचा सोहळा या सगळ्यांमुळे थांबवता कामा नये, नाहीतर पायलचं मन दुखेल. आमची एंगेजमेंट आणि लग्न दोन्ही कोणीही थांबवू शकत नाही आधी, कोणीही नाही. आरव एवढंच बोलला होता तेव्हा आधीची नजर समोरून येणाऱ्या पायलवर पडली. आधी लगेच म्हणाला, आरव पायल येते, मी तुला नंतर फोन करतो, ओके बाय. असं म्हणत आरवने कॉल डिस्कनेक्ट केला. पायलने तिची कागदपत्रे आणि फोटो आधीला देत म्हणाली, हे घ्या सर. Thanks पायल, आधी हसत म्हणाला आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलही श्रुती आणि मधूकडे आली. तिला पाहताच मधूने तिचा हात धरला आणि म्हणाली, तू अशीच फिरत राहशील की तू तयार पण होशील? तुझ्या भावी पतीने तुझ्यासाठी मॉलसोबत सलूनही इथे उचलून आणले आहे. चल लवकर रेडी हो. पायलने होकार दिला आणि त्यांच्यासोबत गेली. इकडे टीव्हीवर आरव आणि पायलच्या लग्नाची बातमी ऐकताच राजदीपने टेबलावर ठेवलेले फ्लॉवर पॉट उचलले आणि रागात टीव्हीवर फेकले. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. जेव्हा त्याने त्याचा फोन उचलला आणि आरवचा नंबर पाहिला तेव्हा त्याने त्याचा राग नियंत्रित केला आणि स्वतःला म्हणाला, राजदीप स्वतःवर नियंत्रण ठेव, नाहीतर तू पायलला कायमची गमावशील. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि आरवचा कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, हो आरव, सॉरी राजदीप, मी काल नाटकात व्यस्त असल्यामुळे तुझ्याशी बोलू शकलो नाही. तू कसा आहेस? आरवने असे विचारताच राजदीपने आपली मूठ घट्ट पकडली आणि म्हणाला, मी ठीक आहे आरव. काल काही महत्त्वाच्या कामामुळे मलाही तुला न भेटता निघावे लागले आणि मी तुझे अभिनंदन करू शकलो नाही. आता करतो अभिनंदन. Thank you Rajdeep, खूप खूप thank you. तसे अंकलनी तुला सांगितले असेल की आज माझी एंगेजमेंट आहे आणि तुला त्यांच्यासोबत माझ्या एंगेजमेंट पार्टीला यावे लागेल, आरव म्हणाला. राजदीपने आश्चर्याने विचारले, तर आज खरंच तुझी आणि पायलची एंगेजमेंट आहे का? टीव्हीवर बातम्या येत आहेत, त्या अफवा नाहीत तर सत्य आहे का? आरव हसत हसत म्हणाला, हो, आणि 2 दिवसांनी माझं लग्न आहे. मी अंकलला फोन केला होता, पण तुला वैयक्तिकरित्या सांगावे असे वाटले. प्लीज आज ये, तुझ्यामुळे हा दिवस आला आहे. तुझ्यामुळेच आज मी यशस्वी आहे आणि तुझ्यामुळेच माझ्याकडे जगातील सर्व सुख आहे. फक्त तुझ्यामुळे राजदीप. म्हणून तू जोपर्यंत येणार नाहीस ही एंगेजमेंट होणार नाही. प्लीज वेळेवर ये, मी नक्की येणार. तू माझा छोटा भाऊ आहेस आणि तुझ्या आनंदापेक्षा माझ्यासाठी महत्त्वाचं काही नाही. मी स्वतः पण नाही, म्हणूनच मी नक्की येईन.
मग वाटलं तरी. असं म्हणत राजदीप शांत झाला. पण आरव म्हणाला, मी तुझी वाट पाहीन, बाय. बाय आरव. असे बोलून राजदीपने कॉल कट केला आणि मनात रागाने म्हणाला, डॅडला माहीत होते आज आरव आणि पायलची एंगेजमेंट आहे, पण तरीही त्यांनी मला काहीच सांगितले नाही, काहीच नाही. राजदीपने रागाने डोळे बंद केले आणि मग डोळे उघडले. त्याचे डोळे लाल झाले होते. माझ्या वडिलांना फक्त स्वतःशी मतलब आहे, त्यांच्या खुर्चीशी, त्यांच्या पॉवरशी मतलब आहे. त्यांचा मुलगा, त्याचा आनंद जाऊ दे भाडमध्ये, पण काही हरकत नाही. जर डॅड मला मदत करणार नाहीत तर मी स्वतःला मदत करेन, कारण मी पायलला आरवची होताना पाहू शकत नाही. तिला आजच माझ्याकडे यावे लागेल, आजच. असे म्हणत राजदीपने त्याचा फोन जमिनीवर जोरात फेकला. फोनचे तुकडे तुकडे झाले आणि सर्वत्र विखुरले. हे पाहून त्याचा खास माणूस जो त्याच केबिनमध्ये उपस्थित होता तो केबिनमधून बाहेर आला आणि बाहेर येताच त्याने वीरेंद्रला फोन केला. पार्टीच्या मीटिंगमध्ये व्यस्त असलेल्या वीरेंद्रला राजदीपच्या खास माणसाचा फोन येताच त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, बोल. सर, राजदीप साहेबांना कळले आज आरव साहेबांची एंगेजमेंट आहे. सागर असे बोलताच वीरेंद्र आश्चर्याने उभा राहिला. त्याला असे उठताना पाहून एका मंत्र्याने विचारले, काय काय झालं ठाकूर साहेब? वीरेंद्र काळजीने म्हणाला, मला माफ करा, ती एक इमर्जन्सी आली आहे, त्यामुळे मला काही वेळ जावे लागेल. तुम्ही माझ्या माणसाची मीटिंग चालू ठेवा. कोणी त्याला काही प्रश्न विचारेल त्याआधी वीरेंद्र तिथून पटकन निघून गेला आणि बाहेर येताच फोनवर म्हणाला, सागर, मी येईपर्यंत राजदीपला कुठेही जाऊ देऊ नकोस. मी आत्ता तिथे येत आहे, पण मी त्यांना थांबवलं तर ते थांबणार नाही सर. सागर चिंतेच्या स्वरात म्हणाला. वीरेंद्र ओरडला, तुला त्याला थांबवावं लागेल सागर. त्याला केबिनमध्ये बंद कर किंवा मी येईपर्यंत त्याचे हातपाय बांधून ठेव, पण मी येईपर्यंत कोणत्याही परिस्थितीत त्याला ऑफिसमधून बाहेर जाऊ देऊ नको, नाहीतर आज सर्व काही संपेल, समजले? वीरेंद्रने कॉल डिस्कनेक्ट केला आणि बॉडीगार्डसह त्याच्या गाडीकडे वेगाने जात असताना मनात म्हणाला, याआधी की राजदीप त्याच्या वेडेपणात कोणतीही चूक करेल आणि आमच्या विनाशाचे कारण बनेल, मला काहीतरी करावे लागेल. मला त्याला पायलच्या समोर जाण्यापासून रोखावे लागेल, कारण जर पायलने त्याला ओळखले आणि आरवला आमचे सत्य सांगितले तर आरवच्या मनात आमच्याबद्दल संशयाचे बीज रुजायला लागेल. आणि मी लहानपणापासून आरवचा स्वभाव ओळखतो. जर त्याला आमच्यावर संशय आला तर तो वर्षानुवर्षे जुनी गुपिते खोदून काढेल आणि पायलच्या अस्तित्वासोबतच त्याच्या आई-वडिलांच्या हत्येबाबत त्याला काही पुरावे मिळाले तर तो काय करेल कुणास ठाऊक. इकडे सागरने राजदीपच्या केबिनमध्ये डोकावले. राजदीपने टेबलावर ठेवलेला त्याचा दुसरा फोन उचलला आणि तो त्याच्या केबिनमधून बाहेर येणारच होता तेव्हा सागरने धावत जाऊन त्याच्या केबिनला बाहेरून लॉक केले. ते बघून राजदीप चिडला आणि दरवाजा वाजवत म्हणाला, हे काय गैरवर्तन आहे सागर, दरवाजा उघड. सॉरी सर, पण तुमचे डॅड येईपर्यंत मला दरवाजा उघडण्याची परवानगी नाही. आता तुमचे डॅड हे दार उघडतील, कारण सध्या निवडणुका तोंडावर आहेत. तुमचे एक चुकीचे पाऊल म्हणजे सर्व काही नष्ट करेल. प्लीज तुमच्या केबिनमध्ये शांतपणे बसा. मी तुम्हाला या केबिनमध्ये चहा, कॉफी, थंड पेय जे पाहिजे ते पाठवतो, पण मी तुम्हाला बाहेर जाऊ देणार नाही. सागर असे बोलताच राजदीपने मूठ घट्ट धरली आणि केबिनच्या दारावर जोरात मारली. इकडे यशोदा निवासमध्ये पार्टी सुरू झाली होती आणि हळूहळू सर्व पाहुणे यायला लागले होते. यशोदा आणि आदी सर्व पाहुण्यांचे स्वागत करत होते. मग यशोदा आदीला हळूच म्हणाली, आदी आरवला फोन कर, त्याला अजून किती वेळ लागेल? पाहुणे यायला सुरुवात झाली आहे. मी फोन करतो आजी, असं म्हणत आदी आरवला फोन करत बाजूला आला. आरवने फोन रिसीव्ह करताच आदीने विचारले, आरव तुला किती अजून वेळ लागेल? पार्टी सुरू झाली आहे यार, सगळे तुझी वाट पाहत आहेत. आजी पण विचारत आहे, तुझे काम झाले ना? इतके प्रश्न विचारले तर मी त्यांची उत्तरे एकाच वेळी कशी देऊ शकणार? मी घरी आल्यावर सर्व प्रश्नांची उत्तरे देईन. मी रस्त्यात आहे, 15 मिनिटात पोहोचेन. आरव बोलला. आदी म्हणाला, ठीक आहे, लवकर ये. आदीने कॉल डिस्कनेक्ट करून मागे वळून पाहिलं तर त्याची नजर यशोदाशी बोलत असलेल्या सुहानीवर पडली. आदी हळूहळू सुहानीच्या दिशेने जाऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून सुहानीने यशोदाला विचारले, आजी पायल कुठे आहे? ती तिच्या खोलीत तयार होत आहे, तू जा तिच्याकडे बेटा, तिला चांगले वाटेल. यशोदा असे बोलता सुहानी आदीकडे बघत तिथून निघून गेली. आदीने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पण बोलू शकला नाही. सुहानी वरच्या मजल्यावर पायलच्या खोलीत पोचली तेव्हा तिच्या भोवती श्रुती, मधू आणि इतर मुली उभ्या होत्या. पायलने खूप सुंदर साडी नेसली होती. आरवला जशी हवी होती तशी ती तयार झाली होती. मधूने पायलच्या डोळ्यात आयलायनर लावला आणि म्हणाली, आता डोळे उघडू शकतेस. पायलने हळू डोळे उघडले आणि स्वतःला आरशात पाहू लागली. आरशात स्वतःला पाहताच आरवने तिच्या सौंदर्याबद्दल जे काही सांगितले होते ते तिला आठवू लागले. तिच्या चेहऱ्यावर मोठं हसू आलं. मग मधूने तिच्या ओठांवर लिपस्टिक लावायला सुरुवात केली. पायल तिला थांबवत म्हणाली, नको मधू, ही लाल नाही, ती गुलाबी लाव. असं म्हणत पायलने गुलाबी रंगाची लिपस्टिक उचलली आणि आरवचे शब्द आठवत ती लिपस्टिक तिच्या ओठांवर हलकेच लावू लागली. तेवढ्यात सुहानी तिथे आली आणि म्हणाली, तू खूप सुंदर दिसत आहेस. सुहानीचा आवाज ऐकून पायलने वळून तिच्याकडे पाहिले आणि उभी राहिली. सुहानी तिच्याकडे आली आणि म्हणाली, सुंदरता साधेपणात असते. आज तू हे सिद्ध केलेस पायल. तू खूप सुंदर दिसत आहेस, जगाच्या गर्दीपेक्षा पूर्णपणे भिन्न. Thank you सुहानीजी, तुम्ही पण खूप छान दिसताय, पायल हसत म्हणाली. सुहानीसुद्धा हसली आणि म्हणाली, तू मला नुसतं सुहानी म्हणू शकते. पायलने क्षणभर विचार केला आणि म्हणाली, थोडं अवघड आहे पण मी नक्की प्रयत्न करेन. सुहानीने हसून तिला मिठी मारली. तेवढ्यात शीला तिथे आली आणि म्हणाली, सुहानी दिदी, आजी तुला खाली बोलवत आहे. सुहानी पायलच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, मी येते. पायलने मान हलवली आणि सुहानी तिथून निघून गेली. ती निघून जाता श्रुती पायलकडे आली आणि म्हणाली, पायल आपण पण पार्टीत जायला हवं.
तुम्ही सर्व जा, मी लगेच येते. ठीक आहे, पण लवकर ये, असं म्हणत मधू सगळ्यांसोबत पार्टीत गेली. सगळे निघून जाताच पायलने बेडवर ठेवलेला तिचा फोन उचलला आणि आरवला फोन करू लागली. आरवने पायलला पाहताच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, तर शेवटी तुला माझी आठवण आली? कुठे आहे? अजून किती वेळ लागणार आहे? पायलने प्रश्न विचारलाच होता की आरवची गाडी घरी पोचली. आरव हसत हसत म्हणाला, मी आलोय पायल, बस तूच खिडकीत यायला उशीर करत आहे. आरवने असे बोलताच पायलचे डोळे मोठे झाले. ती धावत तिच्या खोलीच्या खिडकीजवळ आली तेव्हा तिला आरवची गाडी दिसली. तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आरवचे डोळेसुद्धा खिडकीतून पायलला पाहण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याला पायलच्या पडद्यामागचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तो गाडीतून बाहेर आल्यावर पायल हसतमुखाने वळली आणि धावली. कुणाचीही पर्वा न करता, कसलाही विचार न करता ती जिन्याच्या दिशेने जाऊ लागली. यशोदाची आणि सगळ्यांची नजर तिच्यावर पडली तेव्हा सगळे हसू लागले, पण पायलला जणू कोणी दिसतच नव्हते. ती पायऱ्या उतरून घराबाहेर पडू लागली. सगळे तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. पायल धावत धावत घराबाहेर पडली होती तेव्हा तिची नजर तिच्या दिशेने येणाऱ्या आरववर पडली, पण पायलला पाहताच त्याची पावले थांबली. पायलचीही पावले थांबली. आज पायल नेहमीपेक्षा जास्त सुंदर दिसत होती, त्यामुळे पुन्हा एकदा आरव तिच्यावरून नजर हटवू शकला नाही. पिंक गोल्डन साडी आणि स्लीवलेस ब्लाऊज घातलेली ती सगळ्यांपासून वेगळी दिसत होती. तिने तिचे सर्व केस डाव्या खांद्यावर घेतले होते. तिच्या कपाळावर छोटीशी गोल्डन बिंदी आणि नाकात सोन्याची सुंदर नथ तिच्या सौंदर्यात आणखीनच भर घालत होती. कानात मोठे मोठे झुमके आणि हातात पिंक आणि गोल्डन बांगड्या घालून ती हळूहळू आरवच्या जवळ आली. सगळं विसरून दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. मग आधीही पायलच्या मागे बाहेर आला, पण आरवला पायलसोबत पाहून तो पुन्हा हसतच घरात गेला. लॉनमध्ये उभे असलेले पाहुणे त्या दोघांना पाहत होते. आरव पायलकडे आला. त्याने हात पुढे केला आणि पायलच्या चेहऱ्यावर पडलेले केस काढून टाकले आणि म्हणाला, तू मला वाटले होते त्यापेक्षा जास्त सुंदर दिसत आहेस. पायल लाजून त्याला मिठी मारणारच होती तेव्हा तिच्या लक्षात आले की तिच्या आजूबाजूला खूप लोक आहेत जे तिलाच पाहत आहेत. तिने तिचे हात थांबवले आणि एक पाऊल मागे घेतले, पण आरवने तिचे मनगट पकडून तिला मिठी मारली. आजूबाजूचे लोक पाहून पायल आधी थोडी लाजली, पण नंतर तीही आरवच्या मिठीत सामावली. आरव तिला मिठीत घेत म्हणाला, सॉरी पायल. पायलने लगेच त्याच्याकडे बघितलं आणि विचारलं, का? हसत हसत आरवने तिच्या चेहऱ्याला हात लावला आणि म्हणाला, चल जाऊया, मलाही माझ्या एंगेजमेंटसाठी तयार व्हावं लागेल. पायलच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटले आणि तिने हळूच मान हलवली. आरव पायलला घेऊन आत घरात येऊ लागला, पण त्याची नजर अजूनही पायलवरच होती, जी खूप खुश होती. पण आरव खुश नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. पायलने त्याच्याकडे पाहून हसण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या चेहऱ्यावर त्रास स्पष्ट दिसत होता.